भावानं, तर आत्ता आपण आलेलो आहे सारसबाग. सारसबाग म्हणजे पुण्याचा आन बान शान ओळखली जाते आणि स्वारगेट हे जे पुण्याचं बसस्थानक आहे इथून फक्त हे अंतर 100 मीटर आहे. तुम्ही चालत येऊ शकता. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे आणि खतरनाक म्हणजे इथे गणपतीचं मंदिर आहे, ते आपण बघणार आहोत. चला मग टाईम वेस्ट न करता आपण जाऊ सारसबाग गणपती मंदिर पाहूया. चला.
तर बघा राव, आपण पोहोचलो फायनली सारसबाग समोर. आणि हा कबूतरखाना जो की सकाळ आणि संध्याकाळी इथं मोठ्या प्रमाणात कबूतर येतात, लोक इथं खायला टाकतात. इथं सांगितलं खायला टाकायचं नाही पण टाकतात, आता काय करायचं. तर चला मग जाऊ सारसबागकडे. सारसबागकडे इथून बघू शकता सारसबाग खतरनाक दिसते बाहेरून सारसबाग. आणि आपण जाणार आहे मेन एंट्रीकडे. ॲक्च्युली ह्याला 4 एंट्री आहेत, तर त्यातल्या पहिले जे मेन गेट आहे तिकडे जाणार आहोत आणि त्यातून एंट्री करणार आहेत, कारण की आपली एंट्री कायम रॉयल असली पाहिजे. तर हे बघा सारसबागाचं गेट आणि इकडे लोक विकत बसलेले आहेत फुले, नारळ. इकडच्या बाजूला पण बसले आहेत, म्हणजे इकडे एकाच बाजूला दोन्ही बाजूला. आणि आपण आता जाणार आहे आत. तर नेमकं आपण काय बघणार आहे, तर आज आपण बघणार आहे सारसबागातील गणपती मंदिर. तर बघा सारसबाग पुण्यातील एक फेमस तीर्थ स्थळ आहे आणि तेथील गणपती हा अतिशय फेमस आहे. लोक रोज मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि व्यायामलाही मोठ्या प्रमाणात येतात. परंतु आज आपण घेणार आहे फक्त आणि फक्त श्री गणेशजी यांचं दर्शन. तर चला मग जाऊया. पहिला स्टेअर्स आहेत, या पायऱ्या, त्या पायऱ्या आपल्याला बाहेर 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 उतरत जायचं आहे. इथं खाली उतरून आलेलं आहे आणि इथून बघा बाजूचा व्ह्यू कसला खतरनाक आहे. तर ते राहून दे, आपण पुन्हा एकदा सारसबागाचा खास व्हिडिओ करणारच आहे, पण पहिला आपण जाऊ जे दर्शन घेण्यासाठी आलेलं आहे ते दर्शन घेण्यासाठी. तर ह्या मंदिराचा इतिहास सांगायचं झालं तर हा टोटल एरिया आहे, हा 25 एकराचा एरिया आहे आणि या एरियामध्ये एक तलाव बांधलं होतं आणि त्याला ओक ओढ्यापासून पाणी सप्लाय केला होता. त्यामुळे या तलावाला सारसबागचा तलाव म्हणून ओळखलं जातं. हे तलाव बघू शकता, ह्या मंदिराच्या चारी बाजूने येण्यात तलावाचं पाणी आणि या तलावामध्येच हे बघू शकता हे तलाव कसं आता पाणी नाही आहे. इथं मासे पण मोठ्या प्रमाणात, मासे आणि कमळाची फुले मोठ्या प्रमाणात. ते आपण परत बघू. पहिला जाऊ आपण दर्शन, जे मेन काम करायला होते दर्शन. तर पहिले नारायणराव पेशवे यांनी 1561 साली या मंदिराची स्थापना केली. आता तुम्ही म्हणा 1551 म्हटला, 1561, 1551ला या तलावाची स्थापना केली, 1561ला या मंदिराची स्थापना केली. आणि हे बघू शकता गणपतीचं अतिशय सुंदर मंदिर आणि ज्याचं मी दर्शन घेण्यासाठी आज आलेलो आहे. तुम्ही हे दर्शन घ्या आणि तृप्त व्हा. तर चला मी दर्शन घेतो, पाया पडतो मंदिराचं. आणि इथं पंडितजी फोनवर बोलत आहेत आणि इथं फोन बोलण्यास अलाव नाही, पण पंडितजी बोलत आहेत. तर चला मग जाऊ आपण आता. हे बघा आउटर लुक कसला खतरनाक आहे मंदिराचा आणि अतिशय स्वच्छता चांगल्या प्रमाणात आहे मंदिरामध्ये. तुम्ही एकदा मंदिरामध्ये आला इथूनही बघू शकता, गणरायांचं दर्शन घेऊ शकता.
आणि हे चारू बाजूला दरवाजे आहेत, म्हणजे तुम्हाला मेन सारसबागेत एंट्री करण्यासाठी, गणेशाय नमः, मेन सारसबागाला एंट्री करण्यासाठी 4 दरवाजे आहेत, पण ह्या मंदिराला एंट्री करण्यासाठी मागून आणि पुढून अशा पद्धतीने 2 दरवाजे आहेत, इकडून आहे. आणि इथे लोक ध्यानस्थ बसलेले आहेत. तुम्ही बघू शकता कसा सुंदर असा नजारा आहे आणि मंदिरही खूप सुंदर आहे आणि अतिशय शांतता आहे. म्हणजे गजबजलेल्या ठिकाणात असे सुंदर असे मंदिर तुम्ही खूप कमी बघायला. ही एंट्री केल्या गेल्या तुम्हाला हे बघायला लागते की सारसबागा चप्पल कुठं कुठं प्रत्येक गोष्ट कुठं कुठं ठेवायची, तुम्ही पॉज करून बघू शकता आणि तिथं आपलं व्यवस्थित साहित्य ठेवू शकता. आणि त्यानंतर मग चला मग पुन्हा एकदा मंदिरात जाऊ आपण, थोडा वेळ या ठिकाणी विश्रांती घेऊ, कारण की मंदिर म्हटलं तर एक समाधान वाटण्याचं ठिकाण आहे. आणि मी तर मोठ्या प्रमाणात प्रेफर करतो की मंदिरामध्ये गेलं तर काही टाईम बसून आनंद घ्यायचा, कारण की बा कुठं जरी गेला तर मजा जर ह्याच्याशिवाय मजा नाही. आपण एखाद्या ठिकाणी गेलो तर निवांत बसणं आणि ते समाधानच वेगळं आहे आयुष्यामध्ये. तर एखाद्या मंदिरात जेव्हा तुम्ही जाता तर त्या ठिकाणी बसत जा, मंदिरामध्ये आनंद घेत जा. चला गणरायांचं पुन्हा एकदा दर्शन घेऊ. मन अतिशय आज तृप्त झालेलं आहे. तर तुम्हीही जर पुण्यात आला तर सारसबागला जरूर भेट द्या. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.